आजची गावाकडची सकाळ आणि ताजी ताजी भाजी. चला तर मग मी आणायला चालले भाजी आणि कढीपत्ता. मी गेलेले आहे आणि हे माझं पपईचे झाड, त्याला पपई किती छान आलेत बघा. आणि आता मी घेणार आहे भाजी आणि कढीपत्ता. तुम्ही म्हणत असाल कुठे आहे? माझ्या घराच्या बाजूलाच आहे. एवढा ताजा ताजा कढीपत्ता कुठे भेटणार आहे? मुंबईला किती दोन दिवसाचा शिळा झालेला कढीपत्ता तरी आपण खुश होतो. आणि मी तर ते कढीपत्त्याचं झाड बघूनच खुश झाली. एक नाही दोन दोन झाडं आहेत. आणि मस्त की फ्रेश असा कढीपत्ता काढला आणि मी घरी आले. ही बघा माझ्या गावाकडची लालपरी. तुमच्याकडे आहे का हो गावाकडे? आम्ही आलेलो आहोत शेतात. माझे मिस्टर काय करतायत मला काही समजलंच नाही. हे तुम्ही ओळखता का हो? ह्याला मेग्या बोलतात आमच्याकडे. मला एवढं फारसं माहीत नाही, पण याची टेस्ट छान होती, मला आवडली. माझे मिस्टर आणि भाऊजी शेतामध्ये काम करत आहेत. तुम्हाला मी काय म्हणलं, आम्हाला घरी कंटाळा आला की आम्ही शेतातच, गावी गेलो की आम्ही जास्त करून शेतात. ती मुलं असो नाही तर आणि कोणी असो. माझ्या आरवने आमच्या डोक्यामध्ये काय घातलेलं आहे बघा, ताईंच्या आणि माझ्या. आता कंटाळलेली, बोलली आता आम्हाला खूप भूक लागली. मग ताई बोलल्या चला वडापाव घेऊन येऊ. अशीच वडापाव घ्यायला गेला आणि वडापाव घेऊन आम्ही खाल्ला. म्हणाल मुलांना का झाडू मारायला लावलाय? मुलांनी भरपूर साऱ्या फटाक्या उडवल्या म्हणून मी दोघांना झाडू मारायला लावला. मी बोलते आरव कुठे गेला, तर आरव कुठे आहे बघा. हे बघा शेंगा उकडत टाकलेत, त्याला जाळ लावत बसले. सासूबाईंनी शेंगा उकडत टाकलेल्या मुंबईला नेण्यासाठी. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा.